भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी जमलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो,
समता, स्वातंत्र्य आणि बंधुता हीच लोकशाहीची खरी ताकद आहे. अर्थ, समाजातील प्रत्येक व्यक्ती समान, स्वातंत्र्य आणि भाऊभावाने राहिले तरच खऱ्या अर्थाने लोकशाही मजबूत होते.
केली सुरुवात, सलाम त्या महामानवाला, शून्यातून केली सुरुवात. अमर राहिले इतिहासात बाबासाहेब ज्यांचे नाव, अमर राहिले इतिहासात बाबासाहेब ज्यांचे नाव. सन्मान्य मुख्याध्यापक पुंज गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज आपण 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन पाळत आहोत. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदराने आठवण्याचा दिवस आहे. साहेबांनी आयुष्यभर खूप कष्ट घेतले. ते खूप हुशार, अभ्यासू आणि धैर्यवान होते. त्यांनी लहानपणी खूप अनेक अडचणी पाहिल्या, पण त्यांनी शिक्षण कधी सोडलं नाही. त्यामुळे ते भारताचे संविधान निर्माता झाले. मी तुम्हाला एकदा लहान भीमराव आपल्या कुटुंबासोबत गावाकडे जात होते. त्यांना रात्रीसाठी बैलगाडी लागली, गाडी मिळाली, पण गाडीवर कळतच की ते महार समाजातील आहे.
समता का संदेश सुनाया जिसने, हम सब करते हैं नमन उस महान आत्मा को जिसने मानवता का मार्ग दिखाया हमें. नमस्ते सम्मानित गुरुजन और मेरे प्यारे साथियों, आज हम 6 दिसंबर महापरिनिर्वाण दिवस मना रहे हैं. यह दिन हमें डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की महान सीख और कर्तृत्व
घेऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. सन्मान्य मुख्याध्यापक, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्याचा दिवस आहे. बाबासाहेब बाबासाहेब अत्यंत अभ्यासू, परिश्रमी आणि दूरदर्शी नेते होते. त्यांनी लहानपणापासून अनेक अडचणीचा सामना केला, पण शिक्षण कधीच सोडलं नाही. त्यांच्या कष्टामुळे ते भारतीय संविधानाचे शिल्पकार झाले. ते म्हणायचे, शिक्षण हे
The father of our Indian Constitution left this world. Dr. Babasaheb Ambedkar was a great leader, a great thinker, and a great teacher. He worked very hard for equality, education, and justice for all people. Because of his effort, we all enjoy our rights and opportunities today. He taught us to study well, speak the truth, and help others. On this day, we remember his noble work and take a pledge to follow his ideas. Let us all promise to become good, kind, and responsible citizenship of India. Thank you, Jai Bhim.
जे महामानव, विश्वरत्न, भारतरत्न, की ज्यांनी आपल्याला खूप मोलाचा असा संदेश दिला आणि खूप मोठा जे संविधान आहे ते आज लिहिलं आहे आपल्यासाठी, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आजच्या दिवशी ते आपल्याला या जगातून सोडून गेले होते आणि त्यांचा दिवस आपण साजरा.
मी एक फक्त तीनच मुद्द्यांवरती बोलणार आहे. त्याच्यामध्ये शिक्षण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांनी म्हटलंय आपल्याला की शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला प्रत्येक शिक्षक आणि इथे मार्गदर्शन करणारे आपल्याला सांगत असतात की शिक्षण घेणं खूप गरजेचं आहे.
आहे होते. जनसागर रडला होता, जनसागर रडला होता, आकाशही रडले होते, जणू विश्वच भासे तेव्हा शोकात उडाले होते. जनसागर रडला होता, जनसागर रडला होता.